प्रिय मित्रांनो, आज बुधवार आठ जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये आपण संत योहान आपल्याला काय सांगतो ह्याकडे लक्ष देऊया. कारण योहान आपल्याला म्हणतो आहे की तुम्ही जर देवावर प्रीती केली तर तुमची प्रीती अधिक परिपूर्ण होईल आणि परमेश्वर तुम्हाला त्याचा साक्षात्कार घडवेल. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपली प्रीती पूर्ण होते आणि आपण इतरावर प्रीती करीत राहतो आणि त्यामुळे देव आपल्याला भेटतो आणि आपल्यामध्ये तो अधिक पूर्णता वाढवतो. आणि म्हणून ही हा जो आपला स्वभाव आहे प्रीती करण्याचा, कारण देव हा प्रीती आहे आणि आपण देवाचे आहोत, म्हणून आपल्यामध्ये जर प्रीती असली तर आणि आपण एकमेकावर प्रीती केली तर नक्कीच देव आपल्याद्वारे चमत्कार घडवून आणतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपल्याला परमेश्वर सांगतो आहे की शुभवर्तमानाकडे आपण लक्ष दिलं तर त्या समुद्रावरती शिष्य आपली बोट घेऊन आतमध्ये जातात तेव्हा जोरदार असा वारा येतो आणि त्या वाऱ्यामुळे हे सगळे शिष्य घाबरलेले आहेत आणि खूप अंधार असतो, त्यांना बऱ्याचशा गोष्टी दिसत नाहीत. आणि अशा वेळेला आता आपण कसे वाचणार ह्या विचारामध्ये ते होते. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा त्या ठिकाणी येतो आणि केवळ समुद्र किनाऱ्यावरच नाही तर पाण्यावर चालून तो समुद्रात प्रवेश करतो, अशासाठी की त्याची त्याच्या शिष्यावर प्रीती आहे हे प्रत्यक्ष दाखवण्यासाठी आणि त्या प्रीतीद्वारे तो त्यांना वाचवतो हे स्पष्ट करण्यासाठी तो समुद्रावर चालून येतो. म्हणजे पहिला प्रथम येशूचं सामर्थ्य आहे की तो देव आहे आणि देव समुद्रावर पाण्यावरून सुद्धा चालू शकतो हे त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहतो. आणि हे कशासाठी तो करतो? केवळ चमत्कारासाठी चमत्कार नाही, तर आपल्या शिष्यावर प्रीती करण्यासाठी आणि आपल्या शिष्यांना त्या वादळातून वाचवण्यासाठी.
आणि म्हणून तो पुढे जात असताना त्याला वाटलं की हे भूत आहे, कारण त्यांना काही स्पष्ट दिसत नव्हतं. आणि त्यांची येशूवर किती प्रीती होती हे दिसते, कारण त्यांच्या मनामध्ये अजूनही अनेक शंका होत्या. पण तरी देखील येशू जातो आणि त्या वादळाला शांत करतो आणि सांगतो की घाबरू नका, भिवू नका, भूत नाही, मी आहे, तुमचा तारणारा आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज जगामध्ये इतरांना थोडंसं आश्वासन देण्यासाठी त्यांच्यातील भीती दूर करून त्यांना खरोखर देवाचं खात्रीपूर्वक असं गोष्ट सांगण्यासाठी की देव आपलं रक्षण करतो आणि तुम्ही देवावर विश्वास ठेवला, तुम्ही देवावर प्रीती केली, तुम्ही एकमेकावर प्रीती केली तर देव तुमचं रक्षण करीलच आणि त्याद्वारे तुमचं आणि इतरांचंही भलं होईल. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या दोन्ही वाचनातून आपल्याला स्पष्ट दिसते की येशू ह्या जगावर आपल्या स्वतःच्या उदाहरणाने प्रीती करतो, की तो स्वतः शिष्यावर प्रीती करतो, त्यांना वाचवण्यासाठी तो समुद्रावरून चालत जातो आणि विशेषतः त्यांची काळजी घेतो आणि त्यांना जीवन देतो. तर माझ्या प्रिय बंधूंनो, ह्याद्वारे शिष्य शिकतात की आपण देखील येशू इतकी एकमेकावर प्रीती केली पाहिजे आणि आपण देखील इतरांना वाचवू शकतो. आपण देखील इतरांप्रमाणे येशूप्रमाणे आपण अनेकदा चमत्कार करू शकतो आणि इतरांना वाचवू शकतो. हा आत्मविश्वास त्यांचा बळावला आणि त्याद्वारे ते अधिक जोमाने कार्य करू लागले.